विविध मागण्यांसाठी 5 डिसेंबर रोजी पुकारलेले शाळा बंद आंदोलन कोणत्याही परिस्थितीत होणारच, असा निर्धार शिक्षक संघटनांनी व्यक्त केला आहे. राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित अशा सुमारे 25,000 शाळांमधील मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन पुकारलंय. टीईटी संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर पुनर्विचार याचिका दाखल करावी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करावी, शिक्षण सेवक योजना रद्द करून नियमित वेतन श्रेणी लागू करावी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करावी, अशा विविध प्रलंबित मागण्यासाठी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांवर शिक्षक आणि शिक्षकेतर संघटना समन्वय समितीतर्फे मोर्चा काढला जाणार आहे. पुढील एका वर्षात महामार्गावरील सध्याची टोल वसुली प्रणाली बंद होईल, त्याऐवजी पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक बॅरियर लेस टोल प्रणाली लागू केली जाईल, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी गुरुवारी लोकसभेत दिली. नवीन प्रणालीची सुरुवात सध्या 10 ठिकाणी करण्यात आली आहे आणि एका वर्षाच्या आत ती संपूर्ण देशात लागू करण्याचे उद्दिष्ट आहे. आधी टोल प्लाझावर गाड्यांना थांबवून रोख किंवा कार्डने पैसे भरावे लागत होते. नंतर फास्टॅग आल्याने थांबण्याचा वेळ हा कमी झाला. आता पुढील पाऊल बॅरियरलेस म्हणजेच बॅरियर नसलेल्या हायटेक टोलच्या दिशेने आहे. सरकार आता फास्टॅगसोबत ऑटोमॅटिक नंबर प्लेट रिकग्नायझेशन सारखे तंत्रज्ञान जोडून बॅरियरलेस टोलिंग लागू करणार आहे. सत्ताधारी महायुतीने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ईव्हीएम घोटाळा करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची मतमोजणी लांबवल्याचा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. भाजप आपल्या 175 जागा येणार असल्याची गोष्ट आत्तापासूनच लोकांच्या मनावर बिंबवत आहे, असं बोलून ते ईव्हीएम घोटाळा करण्यासाठी रान मोकळे करतायत, असं वडेट्टीवार म्हणाले. डिजिटल सातबाऱ्याला कायदेशीर संरक्षण मिळणार असून त्यावर तलाठ्याच्या सही किंवा शिक्क्याची गरज नाहीये. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे नागरिकांना सातबाऱ्यासाठी तलाठी कार्यालयाचे उंबरे झिजवण्याची गरज भासणार नाहीये. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अभिलेख आणि नोंदवह्या नियम 1971 अंतर्गत हे आदेश जारी करण्यात आले आहेत. त्यानुसार डिजिटल स्वाक्षरी, QR code आणि 16 अंकी पडताळणी क्रमांक असलेला सातबारा आता ग्राह्य धरला जाईल. या उतार्यावर तलाठ्याच्या वेगळ्या सहीची किंवा स्टॅम्पची गरज नसेल. हा डिजिटल सातबारा 8 अ आणि फेरफार उतारे सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालय, बँका आणि न्यायालयांमध्ये कायदेशीर पुरावा म्हणून वैध असतील. याचा GR देखील काढण्यात आलाय.
संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना खासदारांनी महाराष्ट्रातील तीन महत्त्वाच्या पुणे कोल्हापूर, धुळे पिंपळगाव, मुंबई गोवा महामार्गाबाबत प्रश्न विचारले. त्यावर उत्तर देताना गडकरी यांनी संबंधित महामार्गांची कामं पूर्ण होण्याची तारीख सांगितली. त्यानुसार गेल्या 15 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मुंबई गोवा महामार्गाचं काम 89.29% पूर्ण झालंय. एप्रिल 2026च्या आत हा रस्ता पूर्ण केला जाईल. पुणे कोल्हापूर मार्गाचं काम वर्षभरात पूर्ण होईल, तर धुळे पिंपळगाव मार्गाचं काम एप्रिल 2026पर्यंत पूर्ण होईल, अशी माहिती गडकरी यांनी लोकसभेत दिली आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आहेत. यावरून आता राजकारण तापलंय. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी या दौऱ्यावरून केंद्र सरकारवर टीका केली आहे. केंद्र सरकार आणि परराष्ट्र मंत्रालयाला असुरक्षित वाटतंय, त्यामुळेच ते मला आणि पुतीन यांना आपसात भेटू देत नाहीयेत. आजच्या डिनरचं निमंत्रणही मला देण्यात आलं नाहीये. आधीच्या सरकारमध्ये ही परंपरा नव्हती. विरोधी पक्षातल्या नेत्यांनाही विदेशातून येणाऱ्या पाहुण्यांना भेटू दिलं जात असे. अगदी अटल बिहारी वाजपेयी असोत किंवा मनमोहन सिंग, त्यांच्या काळातही विरोधी पक्षनेत्यांना निमंत्रण दिलं जात असे. मात्र आत्ताच्या सरकारला असुरक्षित वाटतंय, त्यामुळेच कुठलंही निमंत्रण देण्यात आलेलं नाहीये, असं राहुल गांधी म्हणाले. त्यावर भाजप खासदार आणि अभिनेत्री कंगनाने राहुल गांधींना उत्तर दिलंय. कुणाला बोलवायचं आणि कुणाला नाही हा निर्णय सरकारचा असतो. राहुल गांधी आता स्वतःची अटल बिहारी वाजपेयींशी तुलना करत आहेत, तर माझा त्यांना सल्ला आहे की त्यांनी भाजपात यावं. देवाने हे आयुष्य दिलंय, तुम्हालाही अटलजी बनता येईल, तुम्ही भाजपात या, असं कंगना म्हणाली आहे. माजी परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांचे पती आणि भाजप खासदार बांसुरी स्वराज यांचे वडील स्वराज कौशल यांचे गुरुवारी निधन झाले. दिल्ली भाजपने ट्विटर पोस्टमध्ये त्यांच्या निधनाची माहिती दिली. स्वराज कौशल यांचे 73व्या वर्षी 4 डिसेंबर रोजी निधन झाले. त्यांच्यावर आज लोधी रोड स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत, अशी माहिती दिल्ली भाजपने दिली. स्वराज कौशल हे देशाच्या इतिहासात सर्वात कमी वयाचे राज्यपाल बनणारे व्यक्ती होते. 1990मध्ये त्यांना मिझोरामचे राज्यपाल बनवण्यात आले. त्यावेळी त्यांचं वय अवघं 27 वर्ष होतं. याशिवाय कौशल 1998 ते 2004 पर्यंत हरियाणातून राज्यसभा खासदारही होते. ते सर्वोच्च न्यायालयात वरिष्ठ वकील होते. या काळात त्यांनी अनेक हाय प्रोफाईल खटले लढले होते. भारतीय रुपयाची घसरण सुरूच आहे. पहिल्यांदाच डॉलरच्या तुलनेत रुपया 90 पर्यंत घसरला असून तो 90.16च्या विक्रमी निच्चांकी पातळीवर पोहोचलाय. भारत अमेरिका यांच्यातील रखडलेला व्यापार करार, परदेशी पोर्टफोलिओ गुंतवणूकदारांकडून होत असलेली सततची इक्विटी विक्री आणि अमेरिकन चलनाचा कमकुवत पुरवठा यामुळे भारतीय रुपयाची घसरण ही सुरूच आहे. वर्षाच्या सुरुवातीपासून डॉलरच्या तुलनेत रुपया सुमारे 5 टक्क्यांनी घसरलाय. सामान्य माणसांसाठी रुपया घसरल्याने राहणीमानाचा खर्च वाढतो. याचं कारण असं की भारत आपले बहुतेक इंधन खाद्यतेल, इलेक्ट्रॉनिक्स, औषधे आणि यंत्रसामग्री परदेशातून आयात करतो आणि या वस्तूंची किंमत डॉलरमध्ये ठरवली जाते. याचा अर्थ पेट्रोल, भाजीपाला, वाहतूक आणि किराणा सामान अधिक महाग होतात. त्याचप्रमाणे परदेशात प्रवास करणं आणि विद्यापीठात शिक्षण घेणंही अधिक महाग होतं. अभिनेता रणवीर सिंग कांतारा चित्रपटात दाखवलेल्या देवीला भूत संबोधून थट्टा केल्यामुळे वादात सापडलाय. अलीकडेच त्याच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली होती, ज्यात त्याने सार्वजनिकरित्या माफी मागावी असं नमूद करण्यात आलं. अभिनेत्याने सोशल मीडिया पोस्टद्वारे माफीही मागितली, तरीही त्याच्या विरोधात दुसरी तक्रार दाखल झाली आहे. वृत्तानुसार उच्च न्यायालयाचे वकील प्रशांत मेथल यांनी बेंगळुरूच्या हाय ग्राउंड पोलीस ठाण्यात रणवीर सिंग विरोधात तक्रार दाखल केली आहे. तक्रारदाराने तक्रारीत लिहिलंय की रणवीर सिंग यांनी पूजनीय गुलिगा देवीची थट्टा केली आणि त्यांना अपमानजनक आणि विनोदी पद्धतीने सादर केलं, ज्यामुळे हिंदूंच्या आणि विशेषतः तुलू समुदायाशी संबंधित लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या. ऑस्ट्रेलियाचा वेगवान गोलंदाज मिशेल स्टार्कने ॲशेस मालिकेतील दुसऱ्या कसोटीत इतिहास रचलाय. ब्रिस्बेनमध्ये खेळल्या जात असलेल्या या सामन्यात त्याने 3 विकेट्स घेताच तो कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट्स घेणारा डावखुरा वेगवान गोलंदाज बनला. यासह मिशेल स्टार्कने पाकिस्तानचा महाग गोलंदाज वसीम अक्रमचा 414 विकेट्सचा जागतिक विक्रम मोडला. पहिल्या दिवसाच्या खेळाअखेर इंग्लंडने पहिल्या डावात 9 विकेट गमावून 325 धावा केल्या. जो रूट 135 आणि जोफ्रा आर्चर 32 धावांवर नाबाद राहिले. या दोघांनी आता 10व्या विकेटसाठी 44 चेंडूत 61 धावांची नाबाद भागीदारी केली आहे. ऑस्ट्रेलियाकडून स्टार्कने 6 विकेट्स घेतले आहेत, तर मायकेल नेसर आणि स्कॉट बोलंड यांनी प्रत्येकी 1 विकेट घेतली आहे.